मुंबईच्या महापौर पदावरून रस्सीखेच सुरूच आहे. मुंबईचा महापौर कोण होणार याची चर्चा तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत रंगली आहे. पण थांबा, चित्र दिसतंय तितकं सोपं नाहीये. गुलाल उधळला गेला, विजयाचे नारळ फुटले, पण अधिकृत कागदावर अजून शिक्का बसलेला नाहीये. का? चला जाणून घेऊया खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. भाजपाने मुंबई मनपा जिंकलीये तरी मुंबईचे नवे नगरसेवक अद्याप वेटिंगवर आहेत. जोपर्यंत राज्य सरकारच्या राजपत्रात अर्थात गॅझेटमध्ये निवडून आलेल्या उमेदवारांची नावं प्रसिद्ध होत नाहीत तोपर्यंत कोकण भवन कार्यालयात त्यांची अधिकृत नोंदणी होऊ शकत नाही. जोपर्यंत नोंदणी नाही तोपर्यंत राजकीय पक्षांचे गट स्थापन होऊ शकत नाही. जोपर्यंत गट निश्चित होत नाहीत तोपर्यंत महापौर निवडीची कायदेशीर प्रक्रिया सुरूच होऊ शकत नाही. थोडक्यात काय तर गॅझेट रखडलंय आणि महापौरांची खुर्ची मुंबई महापालिकेच्या दारातच अडकली आहे. 22 जानेवारीला आरक्षण जाहीर होईल, पण त्याआधी ही कागदी घोडे नाचवणं गरजेचं आहे. प्रशासकीय विलंबामुळे लोकशाहीची ही प्रक्रिया लांबणीवर पडणं चिंतेचं आहे. नगरसेवक निवडून आले तरी त्यांना अधिकार मिळेपर्यंतचा हा काळ राजकीय घोडेबाजाराला वाव देणारा ठरू शकतो. मुंबईसारख्या महानगराला लवकरात लवकर लोकनियुक्त महापौर मिळणं गरजेचं आहे, अन्यथा प्रशासक राजवटीचा अंमल लांबत जाईल. नवनियुक्त नगरसेवकांना कोकण भवनमध्ये जाऊन विजयी प्रमाणपत्र जमा करावं लागतं, त्याची पावती महापालिका सचिवांकडे सादर करावी लागते. त्यानंतर आरक्षण आणि उमेदवारी विशेष सभा, आवाजी मतदान प्रक्रिया पार पाडली जाते. त्यानंतर नवनिर्वाचित महापौर उपमहापौर पदाची निवडणूक पार पडते. दोन्ही निवडी झाल्यानंतर विविध राजकीय पक्षांनी दिलेल्या पत्रानुसार महापौर महापालिकेत अधिकृत गटनेत्यांच्या नावाची घोषणा करतात. मात्र जोपर्यंत गॅझेट येत नाही तोपर्यंत महापौरांच्या चर्चा म्हणजे केवळ पोकळ ठरतात. आता प्रतीक्षा आहे ती अधिकृत यादीची आणि मग सुरू होईल खऱ्या अर्थानं खुर्चीचा खेळ. तेव्हा कागद असेल पक्का तरच बसेल सत्तेचा शिक्का. त्यामुळे मुंबईच्या महापौराचा मार्ग सध्या गॅझेटमध्येच अडकलाय. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.